एक मराठा, लाख मराठा. शिवाजी महाराज की जय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे.
एका गोणीत घालायचं मग सगळ्या चपला. का हो पाटील? चला, तुमच्या मागची गोणी. एक गोणी घ्या, सगळ्या चपला गोणी पण टाकायच्या का चपला?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी. जय शिवाजी.
सरकारला वाटलं स्टॉल दुकान बंद करून मराठे उपाशी राहील, लढा बंद होईल, हे शक्य आहे का? अख्ख्या मुंबईला सामग्री पुरवायचं काम हे आमच्या मराठा समाज करत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. मरेंगे जीतेंगे, हम सब जरेंगे. मरेंगे जीतेंगे, हम सब जरेंगे. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बंधूंनो, जय शिवराय. मुंबई इथे मराठा मोर्चासाठी आपण छत्रपती संभाजीनगर इथून व्यावसायिक संघातर्फे आपण इथं पुरी, भाकरी, चटणी, भाजी, पाण्याची बॉटल, बिस्किट असेल, चिवडा असेल, हे सर्व भरून आपण हे टेम्पो पाहिला पाहिला आहे. ह्या टेम्पोमध्ये आपण घेऊन मुंबईला चाललेलो आहोत, निघालो आहोत. जय जय शिवराय.
मराठा व्यवसाय संघ या संघटनेच्या वतीने समाज बांधवाकडून एक अन्न पुरवठा करण्याचं कार्य, एक पवित्र कार्य या ठिकाणाहून होत आहे. जरी सरकारने आम्हाला वेठीस धरलेला असेल, दुकानं बंद केलेली असतील त्या ठिकाणची, किंवा दुकानं बंद करून लोकांना अतोनात हाल करण्याचा जो त्यांनी प्रयत्न केलेला आहे, षडयंत्र केलेलं आहे, त्या षडयंत्राच्या विरोधामध्ये अख्खा महाराष्ट्र पेटून उठून ठिकठिकाणाहून, प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून या ठिकाणी ही रसद पुरवण्याचं कार्य हे समाज बांधव पूर्ण करत आहेत. तर सरकारने वेळेतच डोळे उघडून लवकरात लवकर मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाची आरक्षणाची मागणी लवकरात लवकर देण्याची कृपया करावी. अन्यथा मराठ्यांचा जो आता संयम चालू आहे त्या संयमाचा बांध फुटू नये.
आरक्षणाची मागणी खऱ्या अर्थाने शैक्षणिक आहे आणि मराठा समाजाच्या गरीब गोरगरिबांनी या ठिकाणी मुंबईमध्ये जो मोर्चा काढला आणि पहिल्याच दिवशी त्यांचं जे जेवणाचे हाल झाले, म्हणून संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठून सगळ्या घरोघरी चुलीतून या ठिकाणी भाकरी भाजून आणि चटणी, भाजी, पुरी या ठिकाणी आम्ही मुंबईला पाठवत आहोत. या समाज हा पोशिंदा समाज आहे आणि हा पूर्ण मुंबईला पुरवल, भाजलेलं अन्न, तळलेलं अन्नसुद्धा त्या ठिकाणी पुरवण्याची ताकद या समाजात आहे. आणि म्हणून मुंबईला गेलेल्या आमच्या बांधवासाठी वाळूज MIDCतील या ठिकाणी व्यावसायिक संघ या सगळ्यांना घरोघरी जाऊन ह्या भाकरी जमा केलेल्या आहेत आणि ह्या मुंबईला पाठवण्याचं काम या ठिकाणी आयशरमधून आम्ही करत आहोत. रोज असा या ठिकाणाहून टेम्पो निघणार आहे. सगळ्या बांधवांना विनंती आहे की यांनी या ठिकाणी रसद पुरवावी.